कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचो आपलो प्रवास एकदम लांब लचक असा. आज आपण जाऊचे असे देवगडला आणि माऊली कन्स्ट्रक्शन यांचा काम कसा होता लास्ट टाइम आपण रील बनवलेलो, तर आज ब्लॉगमधनं तुमका दाखवचो प्रयत्न करते. आपल्या इकडचे कॉन्ट्रॅक्टर असत श्री तुषार धारगळकर आणि खूप सुंदर काम करतात, एकदम जबरदस्त. तर बंगल्यांची कामं कशी करतात तुमका पण करून घ्यायचं असलं तुम्ही करून घेऊ शकता. बरेच जण विचारत असतात सारखे. तर जाऊया आणि बघूया त्यांचं काम वगैरे कसं चालतं आणि कशा कशा प्रकारचं काम चालतं. तुमका बंगलो पण दाखवतो, एक सुंदर बंगलो असा देवगडमध्ये. चला प्रवास कंटिन्यू करूया. आपल्यासोबत मिलिंद असा आणि बाबूभाई असा आमचो. तर चलो पहिला कुडाला जाऊचा, नंतर त्यांच्यासोबत आपण डायरेक्ट देवगडला जाऊचा. तर मंडळी फायनली आपण लोकेशनवरती येऊन पोहोचलो. बाजूक बघितला तर कोकणातलो सुंदर निसर्ग असा आणि या निसर्गाच्या सानिध्यातच एक सुंदर बंगलो असा किंवा आपल्या स्वप्नातलं घर म्हणतो आपण. जसं की बोललेले तुमका एका सुंदर बंगल्याची होम टूर देतले म्हणून, सुंदर घराची. तर आपण जाऊया बाहेर ना. इकडे या साईडला बघू शकता सुंदर इकडे झा- झाडं लावण्यासाठी केलेला असा आणि आपण अंगण बोलतो आणि आपल्या मालवणी भाषेत खळा म्हणतो. तर किती स्पेस सुंदर असा बघा. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे जागेत कसं बंगलो बसवलेलो असा आणि या काम जसं की मी सांगितलेले सुरुवातीकच माऊली कन्स्ट्रक्शन यांनी केलेलं असा. तर अं, पुढे पुढे कंटिन्यू करूया आपली टूर असा ती. या साईडला बघू शकता इकडे सुंदर विहीर असा, एकदम अगदी जवळ असा. आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि बाकी बाहेर ना तुमका एंट्रन्स दिसतच असतो, एकदम जबरदस्त आणि युनिक असा. आणि आपण आज जाऊच्या अगोदरच तुमका सांगते, बाहेरच्या साईडला बघू शकता इकडे युनिक काहीतरी तुमका दिसतात. तर म्हणजे या सिलिंग वर्क केलेला असा आणि दोन टाईपचे सिलिंग वर्क होतात, ते तुमका आतमध्ये गेल्यानंतर मी दाखवते. तर या साईडला असं पीव्हीसी सिलिंग असा आणि त्यानंतर इकडे बघू शकताय एक सुंदर डोर असा आणि डोर बघूनच तुमका कळलं असताना. तर म्हणजे ह्यो सागवानी डोर असा आणि या कार्विंग वर्क तुम्ही बघू शकताय किती सुंदर केलेला असा. तर सगळ्यात पहिले तर आपण जाऊया आतमध्ये, हॉलमध्ये एंटर करते. या आपल्यासोबत. बघू शकताय आपण सुंदर हॉलमध्ये असो आणि जसं की तुमका मी बोललेलं आहे आतमध्ये एंटर केल्यानंतर या साईडला बघू शकताय देवघर असं सुंदर. आणि महत्वाची गोष्ट तुमका जसं मी बाहेर बोललेलं आहे, बाहेरच्या साईडला पीव्हीसी सिलिंग केलेलं असा. माझ्या वरती तुम्ही सुंदर सिलिंग बघताय, ह्या असं म्हणजे पीव्हीसी सिलिंग असा आणि काम किती सुंदर प्रकारे केलेलं असा बघा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्या सगळं एकदम मॅच होता एकदम जबरदस्त. आणि ह्यात वैशिष्ट्य असा माऊली कन्स्ट्रक्शन यांचा. आणि जर नोटीस केलं तुम्ही तर एंटर केल्यानंतर या साईडला एक सुंदर विंडो दिलेली असा, म्हणजे तुमची इलेक्ट्रिसिटी पूर्णपणे सेव्ह होते. या दिवसाच्या टाइमला तुमका लाईट लावची गरज नाही. या साईडला एंट्रन्स असा, मेन एंट्रन्स, त्या साईडला विंडो दिलेली असा आणि मोठी स्पेस असा, मोठी विंडो असा. आणि नोटीस केलं तर बघू शकताय हे छोटे छोटे गोष्टी असत, बारीक गोष्टी असत. तर म्हणजे छोटंसं जरी यांच्याकडनं काम असतं तर त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट यांचे दिले जातात. आणि कामाचं फिनिशिंग बघा.
आणि त्यानंतर या साईडला असे सुंदर छोटे छोटे लाईट दिलेले असत. तर या साईडला मेन म्हणजे महिलांचो जास्त करून ज्या साईडला लक्ष जातं तो म्हणजे किचन. तर आपण पहिली गोष्ट तर किचन मध्ये एंटर करूया. बघू शकताय किचन किती सुंदर डिझाईन केलेला असा आणि किचन मोठं केवढं मोठं असा बघा. आणि तुम्हाला सांगते या साईडला एक डोर असा, त्याच्यानंतर या साईडला स्विच असा, इकडे मेन स्विच असत. त्याच्यानंतर यांच्याकडे फक्त नॉर्मल किचनच केले जात नाही तर त्याच्यासोबतच मॉड्युलर किचन सुद्धा करत होते. आणि या साईडला सुद्धा किचन मध्ये एक सुंदर मोठं विंडो दिलेलो असा आणि खरोखरच आवश्यक असा एकदम. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इकडे बघू शकताय ऍडव्हान्स सगळी सिस्टीम असा. आणि किचन मध्ये जर तुम्ही नोटीस केलात तर ओट्याचं काम तर एकदम जबरदस्तच झालेलं असं, युनिक डिझाईन सुद्धा केलेली असा. आणि त्याच्यानंतर जर या साईडला तुम्ही बघितला तर ह्यो जो तुमका एरिया दिसता माझ्या पाठीमागे या साईडला, इकडे तुमचा फ्रीज वगैरे ठेवण्यासाठी असा, म्हणजे मोठं फ्रीज जरी ठेवलात तुम्ही तरी पण काही टेन्शन नाही. आणि त्याच्यानंतर इकडे बघू शकता तुमचा स्टोरेज सगळं सामान वगैरे होता किचन मधला. आणि याच्यासोबतच तुमका आपण अजून पण सांगतो की यांच्याकडे मटेरियल कुठचा यूज केला जातं आणि कुठच्या कुठच्या प्रकार म्हणजे कुठच्या दर्जाचा काम केलं जातं. तर आपण आता जातो बेडरूम मध्ये. या साईडला हॉलमध्ये बघू शकता, या साईडला एक बेडरूम असा, त्याच्यानंतर या साईडला एक बेडरूम असा. तर सगळ्यात पहिले आपण या बेडरूम मध्ये एंटर करूया. बघू शकताय बेडरूम असा आणि या साईडला एक विंडो असा, या साईडला एक विंडो असा, दोन विंडो असत. बेडरूम मध्ये म्हणजे दोन विंडो असणं खूप चांगली गोष्ट असा, कारण हवा खेळती राहावी पहिली गोष्ट तर, कारण वातावरण फ्रेश तर आपण नेहमी फ्रेश राहतो. त्याच्यानंतर या साईडला बघू शकता इकडे स्टोरेजसाठी तुमची जागा केलेली असा आणि इकडे बेड असतो, बेडच्या साईडला एक विंडो असलेली आहे आणि हे एक विंडो असा, एकदम फ्रेश हवा आणि बाहेर बघितलं तर सुंदर नेचर. आपण जर तुम्ही नोटीस केलं आतमध्ये एंटर केल्यानंतर इकडच्या प्रत्येक रूम मध्ये पीव्हीसी सिलिंग केलेलं असतं आणि वेगवेगळे डिझाईन केलेले असतात. तर इकडे बघू शकताय एक वेगळी डिझाईन असेल युनिक. आणि मेन म्हणजे छोटे छोटे गोष्ट जसे स्विच असतात, हे नॉर्मल हे छोटे लाईट्स असतात, हे बघू शकता. यांचा पण फिनिशिंग तुम्ही बघू शकताय प्रॉपर केलेलं असतं. त्यानंतर आपण आता जातो दुसऱ्या बेडरूम मध्ये. या बेडरूम मध्ये सुद्धा एकच विंडो असा, पण मोठी विंडो असा. त्या बेडरूम मध्ये दोन विंडो होते, स्पेस पण जरा जास्त मोठी होती आणि त्या हिशोबाने इकडे एकच विंडो पण ती मोठी असा. आणि त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता इकडे सुद्धा सिलिंग असा, पीव्हीसी सिलिंग. आणि त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे इकडे स्टोरेजसाठी एकदम जबरदस्त केलेला असा. आणि खरं तर ह्यो मास्टर बेडरूम असा. मास्टर बेडरूम कशामध्ये तुम्हाला दाखवते, तुम्ही एंटर केल्यानंतर जर डोअर बघितला असाल तर इकडे बाथरूम असा, तो पण तुम्हाला दाखवते, बघू शकताय की बाथरूम असा असं जबरदस्त.
इकडे सुंदर विंडो असा आणि इकडे तुमचा गीझर वगैरे, इकडे मिक्सर आणि इकडे तुम्ही वस्तू ठेवण्यासाठी तुमचे शॅम्पू साबण वगैरे तुम्ही ठेवू शकता. इकडे पण असा एक. आणि असं नाही की कुठच्या गोष्टीची अडचण होता, एकदम प्रॉपर अरेंज केलेला असा. इकडे तुमचा शॉवर हा, इकडे बघू शकताय. आणि बाहेर ना जर तुम्ही बंगलो बघितलात तर म्हणजे सेम बंगलो तुम्ही तुमच्या बजेटमध्ये सुद्धा करू शकताय, कारण माऊली कन्स्ट्रक्शन मध्ये तीन दर्जाचं काम केलं जातं. एक म्हणजे बेसिक, त्यानंतर स्टँडर्ड आणि प्रीमियम. म्हणजेच तुम्ही तुमच्या बजेटमध्ये सेम बंगलो रेडी करून घेऊ शकताय. मेन गोष्ट म्हणजे म्हणजे माऊली कन्स्ट्रक्शन मध्ये कन्सल्टिंग, सुपरविजन आणि डेव्हलपमेंट हे तिन्ही गोष्टी यांच्याकडे एकाच ठिकाणी केले जातं. सोबतच म्हणजे माऊली कन्स्ट्रक्शन मध्ये आधुनिक बांधकाम साहित्य वापरलं जातं आणि त्या सुद्धा टॉप कंपनीचा मटेरियल यांच्याकडे यूज करतात. आणि अजून एक तुमच्यासाठी गोष्ट म्हणजे तुम्ही जर ओनर असाल तर मटेरियल तुम्ही सुद्धा तुमच्या घरासाठी किंवा बंगलोसाठी चूज करू शकताय. सोबतच म्हणजे माऊली कन्स्ट्रक्शन मध्ये तुमच्या प्राइस रेंजनुसार कलर्स असू दे, टाइल्स असू दे, डोअर्स असू दे, विंडोज असू दे किंवा सिलिंग असू दे, या सर्व काही तुमका थीम बेस करून दिला जाता. सोबतच माऊली कन्स्ट्रक्शन मध्ये तुमच्या घराच्या प्लॅन पासून कंप्लीशन पर्यंत काम केलं जातं आणि त्या सुद्धा वेळेत काम केलं जातं. सोबतच वास्तुशास्त्रानुसार तुमका घराचो प्लॅन सुद्धा काढून दिला जाता. परत एकदा आपण हॉलमध्ये येलो, या साईडला मास्टर बेडरूम आपण बघितलो, नॉर्मल बेडरूम असा इकडे. त्याच्यानंतर इकडेच करेक्ट असा तुमच्यासाठी वॉश बेसिन असा आणि इकडे एक सुंदर मिरर सुद्धा असा तुमका दाखवते, एकदम जबरदस्त कलर चेंजिंग मिरर हा, वाटत की नाही एकदम जबरदस्त. आणि इकडनं पण स्पेस बघा किती मोठी असा, हॉल एकदम प्रॉपर डिझाईन केलेली असा. आणि त्याच्यानंतर आपण इकडे दुसरं बाथरूम असा, हे तर मला सुद्धा मोठं बाथरूम असा बघू शकताय, सेम विंडो गीझर आणि इकडे बाकी अदर फॅसिलिटीज. आता म्हणजे आपण एंटर करतो घराच्या टेरेसवरती आणि केवढं मोठं स्पेस असा बघा. जरासा ऊन जास्त असा त्यामुळे आपण इकडेच थांबूया. तर अजून एक गोष्ट म्हणजे मंडई सगळ्यात जास्त उद्भवणारी समस्या, कारण आपल्याकडे पावसाचं प्रमाण असा तर जास्त असा कोकणात, आणि महत्त्वाची गोष्ट वॉटर लिकेजिंगची समस्या भरपूर जणांका उद्भवता. तर मंडई यांच्याकडे स्लॅब लिकेज असू दे, तुमचं बाथरूम लिकेजिंग असू दे किंवा वॉल वॉटरप्रूफिंग असू दे, तर यांच्याकडे तुमका कोणतीही समस्या जाणवणार नाही, कारण यांच्याकडे यूज होणारा वॉटरप्रूफिंगचा मटेरियल या हाय क्वालिटीचा असं, जसं की आपण मगाशी सांगितलं, चांगल्या कंपनीचा मटेरियल यूज केला जातं, त्यामुळे तुमका हे समस्या कधीच उद्भवत नाही. तर एक फेरफटको मारून घेऊया आणि आजूबाजूचा नजारा पण तुमका बघून मिळाल.
किती सुंदर वाटतं बघा, त्या साईडला बघू शकताय पूर्ण झाडं वगैरे असत, एकदम क्लास. म्हणजे माऊली कन्स्ट्रक्शनमध्ये तुमच्या नवीन घरांचं काम तर केलं जातं, सोबतच तुमचा जर रिनोव्हेशन असला तर ता पण काम केलं जातं. सोबतच तुमचं जर बंगलो असत किंवा घर असत आणि तुमका प्रोफेशनल पेंटिंग जर करून घेऊची असली तर ता सुद्धा काम यांच्याकडे केला जाता. आणि अजून एक तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माऊली कन्स्ट्रक्शनमध्ये तुमच्यासाठी होम लोनची सुद्धा सुविधा उपलब्ध असा. तर म्हणजे तुमका या रिलेटेड काही काम असला आणि अशा प्रकारचो सुंदर बंगलो तुमका सुद्धा जर तुमच्या स्वप्नातलं घर बांधूचा असला तर नंबर खाली दिलेलो असा, तर नक्की कॉन्टॅक्ट करा.